पुण्यातील स्वारगेट एस टी आगारात एका सव्वीस वर्षीय तरुणीवर मंगळवारी पहाटे अत्याचार करण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. दत्तात्रय गाडे या सराईत गुन्हेगारानं फलटणला आपल्या गावी जाण्यासाठी निघालेल्या या तरुणीला आपल्या जाळ्यात ओढून तिला शिवशाही बसमध्ये नेलं, तिच्यावर अत्याचार केला होता. दत्तात्रय गाडे यांनी या तरुणीवर एकदा नव्हे तर दोनदा बलात्कार केल्याची धक्कादायक बाब तरुणीच्या वैद्यकीय तपासणीतून समोर आली आहे. दरम्यान हा नराधम दत्तात्रय गाडे हा नेहमी स्वारगेट डेपोत यायचा अशी माहितीही समोर येते. अनेकांना तो आपण पोलीस असल्याचं सांगायचा. दरम्यान तो एका प्रमुख पक्षाच्या लोकप्रतिनिधीचा कार्यकर्ता असल्याचीही माहिती आता समोर येते. दत्तात्रय गाडे याचा राजकीय व्यक्तींशी आणि पोलिसांशी संपर्क असायचा, त्यामुळेच दत्तात्रय गाडे याच्यात स्वारगेट डेपो सारख्या मध्यवर्ती ठिकाणी तरुणीवर बलात्कार करण्याची हिंमत झाली असावी अशी चर्चा आता सुरू झाली आहे. पोलीस असल्याचं सांगून दत्तात्रय गाडे यांनी अनेक मुलींना यापूर्वीही आपल्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न केल्याचीही माहिती पोलिसांना मिळाली आहे.